क्वेश्चन क्या है तुम्हारा? ये जो अतिक्रमण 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 बोल रहे हैं, तो इसकी अगर रीतसर मोजनी होंगी तो ये अतिक्रमण कहाँ भी नहीं निकलेगा। एक्चुअली मैटर ये बिना परवाने का था कि परवाना नहीं था, कंपाउंड वॉल बांधे थे, उसके ऊपर जो है पतरे डालकर बच्चों के खाने का इंतजाम कर रहे थे हम। मगर खैर अभी क्या, खैरख्वाह तो सब जगह रहते हैं, तो उसका नतीजा निकला। और ऐसा नहीं है, पूरे अपना नगर में एक भी रोड जो है जो लेआउट पर है वो साइज का नहीं है, सब रोड छोटे हैं। इसके लिए हम वहाँ पर कॉर्पोरेशन में अर्ज भी दिए कि पूरे रोड जो है हमको बड़े करके मिलना बोलकर है क्या। तो अभी देखेंगे ये लोग कितना इनिशिएटिव लेकर कॉर्पोरेशन वाले इसके ऊपर कार्रवाई करते और आप लोग भी थोड़ा फॉलोअप ले वो ताल्लुक से तो ज्यादा बेहतर रहेगा। यहाँ पर बच्चे तकरीबन 800-900 बच्चे आते हैं जाते हैं, ये बहुत ज्यादा तकलीफ होती है उनको आने जाने के लिए। तो थोड़ा सा अगर लोकल लोग भी समझ कर लें, बच्चों की परेशानी को समझ कर लें, तो ये परेशानी बच्चों को नहीं होगी। और ये अतिक्रमण वाला मामला नहीं था, ये बिना परवाने वाला मामला था। और इंशाल्लाह बहुत जल्द हम लोग जो परवाना डालकर जो है अपनी अपनी जगह पर जो है वापस से काम करेंगे।
तुम्ही तक्रार करणार का? तक्रार करणार का?
कशाची तक्रार?
ते हे रोड छोटे हे तुम्ही म्हणता.
मी तक्रार केलेली आहे, ऑलरेडी तक्रार केलेली आहे, रोड छोटे आहेत, लहान आहेत म्हणून. आणि 2016 मध्ये मी कॉर्पोरेशनला अर्ज दिला होता, तक्रार केली होती की रोड ही लहान करण्यात आलेले आहे कंपाऊंड बांधून, तर त्याला मोकळा करून द्यावं. 2016चा आहे. तर त्या माझ्या माझ्याकडे ओसी पण आहे त्याची, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि समोरचे लोक आता एक 2-3 वर्ष झाले ते पाठपुरावा करत आहे आणि त्यांच्यानुसार कारवाई झालेली आहे. काय हरकत नाही, आम्ही परमिशनसाठी टाकालो आणि लवकरात लवकर आम्हाला परमिशन मिळून जाईल इन्शाल्लाह.
बरं रंगरेज साहेब, तुम्ही म्हणजे मोठेपणा दाखवून तुम्ही ही कारवाई स्वीकारलेली आहे, बरोबर आहे?
बोला की. हो. हो.
परंतु तुम्ही आताच म्हणलात की या नगरामध्ये इतर ठिकाणी सुद्धा अतिक्रमण झाले.
हो.
काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं असेल तर तुम्ही आता सांगू शकता की कोणत्या ठिकाणी झालेलं, कोणी केलेलं अतिक्रमण या आपल्या नगरात?
नाव काय घ्यायचं साहेब, राहायला 26 घर आहेत काय, आणि शेजाऱ्यांना पड़ोसी को तकलीफ नहीं देने का ये मामला जो है हमारा दीन सिखाता है. तो हिसाब से आप अगर देख रहे हैं तो आपको यहाँ पर अतिक्रमण दिख रहा है, दिख रहा है ना सबको अतिक्रमण. मेरे को बहुत लोग बोले अतिक्रमण की तकरार दो, मतलब क्या करने का अपने को, उनका उनके साथ, अपना अपने साथ. और वो रोड, ये रोड, ये रोड, ये सब जितने 6-7 रोड हैं पूरे रोड ये छोटे हैं, जितने पेपर पर है उतने जगह पर नहीं.
नाही, पण कायदा कायदा सर्वांना सारखा आहे ना.
सर्वांना सारखं आहे. आता बघू आता कॉर्पोरेशन काय कारवाई करते. काय
आणि साहेब, मिळालेल्या माहितीनुसार ही जागा भाजी मंडईसाठी आरक्षित आहे असं ऐकण्यात आलंय, तर त्याच्यावर काय आपल्या
हो, बरोबर आहे की भाजी मंडईसाठी आरक्षित आहे आणि ते आमची खरेदी आहे आणि रिझर्वेशन जागा खरेदी विक्री होऊ शकते आणि ओपन स्पेस खरेदी विक्री होत नाही, ते आम्ही खरेदी केलेली आहे. आणि बघू आम्ही करत आहे की काहीतरी त्याच्यावर आम्हाला परमिशन मिळून जावं म्हणून बांधकामासाठी शाळेचं.
मग अपना नगरसाठी ओपन जागा कुठे आहे?
ही जागा गरिबी आहे साहेब, ही जागा
ओपन
ओपन अपना नगरची ओपन जागा आहे पाठीमागं, अपना नगरची ही ओपन जागा आहे पाठीमागं तुमच्या, आणि त्याला पण जे आहे हे लोक कंपाऊंड बांधून बंदिस्त करत आहेत.
गरीबी आहे. तुम्ही ते का बरं बांधलं नाही आतापर्यंत?
त्यामुळं लोकांना गाडी पार्किंगसाठी, मुलांना खेळण्यासाठी, शाळेत येण्या जाणाऱ्या मुलांसाठी ते अडचण निर्माण होत आहे.
लोकांचं म्हणणं असं आहे की हे शाळा यशोदानगरमध्ये आहे, अपना नगरमध्ये नाही. यांना रस्ता यशोदानगरमध्ये
तिथं बोर्ड पण लावलाय.
तुम्ही ओरली ऐकणार साहेब का पेपर बघणार?
नाही, नाही, त्यांचा आरोप आहे, त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, ठीक आहे, त्यांचा आरोप आहे, आरोप कोणी काही करू लावू शकतो त्याला.
तुम्ही उत्तर द्या ना, तुम्ही उत्तर द्या त्याचं.
हा, त्याला उत्तर काय द्यायचं आहे? आम्हाला ऑफिशियली जर आलं तर आम्ही ऑफिशियली आमच्याकडे ते पेपर दाखवू की आमची शाळा अपना नगरमध्ये आहे म्हणून.
तर विद्यार्थ्यांच्या म्हणजे झालेले जे नुकसान आहे आता सध्या शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, त्याची जबाबदारी कोणी घेतली?
हा, ते विद्यार्थ्यांचे अति सध्या त्याची जबाबदारी आता कोण घेणार सांगा की, शासन पण घेणार नाही. तर ते आम्ही नैतिकता दाखवून जे आम्ही त्याची जबाबदारी घेतो त्या नुकसान झालेल्याची. कारण आम्ही समोरच्यांना सांगितलं होतं की 10 तारखेला आम्हाला ते अल्टिमेटम दिलेलं आहे 48 तासाचं, तर फक्त एक 4-5 दिवस तुम्ही सांगा की परीक्षा चालू आहे आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये.
आणि यासाठी म्हणजे हे काय पर्याय काय? तुम्ही मर्ज करणार का विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेमध्ये? काय आहे?
नाही नाही नाही, शाळेची क्लासरूम होतेच तिकडे, क्लासरूम आहेत, ते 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 तसलं नुकसान होणार नाही, फक्त ते हॅरेसमेंट होऊ नये.
नाही नाही नाही, शाळा चालू आहे, शाळेला प्रॉब्लेम नाही आहे, क्लासरूमचा प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा.
तर एक 4 दिवस वाढून द्या सुट्ट्या, दिवाळीच्या 4-5 दिवसानंतर सुट्ट्या सुरू आहे, तर त्यांना तेही जे आहे ते त्यांना करू दिलं नाही.
सुट्ट्यानंतर.
नाही नाही नाही, आम्हाला शुक्रवारी पाडकाम करायचं म्हणजे करायचं. आणि 2 दिवसापासून माझं पाडकाम सुरू आहे. तुम्ही आल्यानंतर ते तुम्ही व्हिडिओ केला तर तुम्हाला माहीत झालं असेल की 90% काम झालेला होता. गोविंदवार साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही दुपारपर्यंत काम संपून टाका. आता एका तासात संपणार होतं काम, त्यामध्ये त्यांना ते बघू झालं नाही आणि त्याने काही करून जे आहे पाठपुरावा करून, आता काय ठाऊक कोणाची कसली मानसिकता असते, जाऊ दे, आपली चूक झालेली आहे की आपण परवाना घेतला नाही, तर परवान्यासाठी टाकून जे आहे लवकरात लवकर आम्ही करून घेऊ.
Thank you.
Thank you. आज दिनांक रोजी 11 रोजी, दिनांक 7 रोजी अपनानगर येथील नवजीवन हायस्कूलचे अर्धवट राहिलेले पाडकाम आज पूर्णरित्या पाडकाम करण्यात आलेले असून इथून पुढे अतिक्रमण करणाऱ्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की पोलीस, आमचे आयुक्त व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यातर्फे असे अतिक्रमण करू नये व पाडून घेऊन आपले नुकसान करून घेऊ नये, हीच मनपातर्फे विनंती.
तर हे काढलेल्या अतिक्रमणाचा अवजारा जो आहे तो केव्हा उचलणार आणि कोण उचलणार आहे?
Zone office.
केव्हा उचलणार आहे?
आम्ही आता लगेचच आमचे डॉक्टर साहेब आम्ही पत्र देऊ, लगेच उचलालो सोमवारपासून. हम्म? हो. आणि रस्ता मोकळा करून देण्याचे प्रयत्न राहतील.
मागच्या वेळेस कारवाई पूर्ण का झाली नव्हती?
वेळेअभावी. आणि इथून पुढे परत दुसरीकडून अतिक्रमण उभं नव्हते.
Thank you.
Sir, हो सर, हे जे आहे ना ते अगोदर जे काढलेले आहे ते काढलं तुम्ही, तर या ठिकाणी जे खड्डे आहेत ना, हे खड्डेमध्ये जर तुम्ही जाऊन ते
मग ते झोनच्या ऑफिसर लोकांना तुम्ही सांगा ना आल्यावर नंतर ना उचलताना. हम्म?